राज्यभर होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाने आज आपला मोर्चा धुळ्याकडे वळवलेला आहे. काल सांगलीमध्ये झालेल्या मोर्चाला सांगलीकरांनी तुफान प्रतिसाद दिला. यानंतर आज धुळ्यातही मोठी गर्दी जमली आहे. गिंदोडिया चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. तिथून शिवतीर्थ चौकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे देखील सहकुटुंब या मोर्चात सहभागी होणार आहेत. आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मराठा तरुणींशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
सकल मराठा समाजाच्या मोर्चांचं वादळ आज धुळ्यामध्ये येऊन पोहोचलंय आणि आपण इथे सुद्धा एकच वैशिष्ट्य पाहायला मिळतंय, ते महिला आणि मुलींची या मोर्चामध्ये असलेली लक्षणीय उपस्थिती. आपण बघू शकतोय की सर्वाधिक महिला ज्या आहेत त्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोडं मागं जरी आपण कॅमेरा फिरवला तर आपल्या लक्षात येईल की या संपूर्ण मोर्चामध्ये मी आता सुरुवातीच्या स्टार्टिंग पॉइंटवर आहे, इथे सुद्धा या मोर्चाचं नेतृत्व या युवती करतायत आणि त्यांचा सुद्धा या मोर्चामधल्या भावना काय आहेत ते आपण थोडं जाणून घेणार. मला सांग, काय प्रतिक्रिया आहे मोर्चात सहभागी झाली?
जे बलात्कारी आहेत कोपर्डी येथील, त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, ॲट्रो ॲट्रॉसिटी हा कायदा रद्द करा. दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण हे मिळायलाच पाहिजे आणि शेती कामा शेतीमालाला जास्त किंमत मिळायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
मला सांग,
हा.
जे आमच्या समाजातील भगिनीवर जो अत्याचार झाला आहे त्या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
आपण बघू शकतो या मोर्चामध्ये लहान मुलं सुद्धा मोठ्या संख्येने आहे. डोक्यामध्ये मी मराठा असं लिहिलेली ही भगवी टोपी, हातामध्ये भगवा ध्वज आणि मागण्यांची ही फलक. आपण बघू शकतोय की वकिलांचा यातला सर्वाधिक मोठा सहभाग इथे लक्षणीय पाहायला मिळतोय. अनेक डॉक्टर असतील, वकील आहेत, अभियंते आहेत, असे वेगवेगळे गट जे आहेत ते या ठिकाणी सहभागी होत आहेत. मोर्चाच्या अग्रभागी जरी महिला असल्या तरी आतमध्ये मात्र सर्व स्तरातले सर्व लोक इथे सहभागी झालेले आहेत. राज्यभरात झालेले मराठा समाजाचे मोर्चे, त्याचीच स्वच्छतेची आणि शांततेची परंपरा धुळ्यात सुद्धा पाळली जाईल असा दावा संयोजकांनी केला आहे. कॅमेरामन प्रांजल सह सागर वैद्य, ABP MAJHA, Dhule.